Mumbai पालिकेतले काँग्रेसचे माजी विरोधी पक्षनेते देवेंद्र आंबेरकर यांनी आज मातोश्रीवर जाऊन शिवसेनेत प्रवेश केलाय. संजय निरुपम यांच्या हुकुमशाही कारभारामुळे काँग्रेसला सोडचिठ्ठी दिल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. तसंच निरुपम यांच्या नेतृत्वात Mumbai तील मराठी माणूस काँग्रेसपासून दुरावतोय असंही ते म्हणाले.
Mumbai काँग्रेसचे अध्यक्ष आहेत संजय निरुपम यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभा केलं, आपण काय म्हणाल?
नाही, खरी गोष्ट आहे. त्यांची हुकुमशाहीगिरी आणि तानाशाही एवढी वाढलेली की तो संपूर्ण Mumbai काँग्रेसचा कारोबार ते स्वतःच्या हुकुमशाहीगिरीने करत आहेत. आज मराठी माणसावर अत्याचार करण्याचं काम आणि मराठी माणसाला धुडकून लावण्याचं Mumbai काँग्रेसमधून काम हे संजय निरुपम करतायत आणि ह्या कारणामुळेच मी काँग्रेस पक्ष सोडला आहे. बाळासाहेब ठाकरे साहेबांचे जे आचार विचार होते ते माझ्या सतत मनामध्ये होते आणि उद्धव साहेब जे काम करतायत मराठी लोकांसाठी, हिंदुत्वासाठी, त्यांच्या प्रभावाने मी त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केला.